Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्षकांचा अभोणा पोलीस ठाण्यात सन्मान. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून उपक्रम राबविला. गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्ताने आज दिनांक 11 जुलै 2025 रोजी पोलीस अधीक्षक बाळासाहेबजी पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार अभोणा पोलीस स्टेशनच्या वतीने तालुक्यातील विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना त्यांचा शिक्षण व सेवेतील योगदानाचे कौतुक करण्यात आले. समाजाची भावी पिढी घडविणाऱ्या या मार्गदर्शकांचा गौरव करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप परदेशी यांनी उपस्थितांना पोलीस विभागातील दामिनी पथक, विशाखा समिती याविषयी सविस्तर माहिती दिली. शाळा व कॉलेज परिसरात विद्यार्थिनींना सुरक्षित वातावरण मिळावे, रोड रोमिओ प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांकडून अधिक सक्रिय प्रयत्न केले जातील, असे त्यांनी सांगितले. या सत्कार सोहळ्याने उपस्थित शिक्षक वर्ग भारावून गेले. सिनियर कॉलेज अभोणा येथील श्री मगरे सर आणि शासकीय आश्रमशाळा दडवट येथील जोशी सर यांनी भावना व्यक्त करत सांगितले की पोलीस ठाण्याकडून आमच्या सेवेला अशी मान्यता व कृतज्ञतेचा सन्मान आमच्या सेवायात्रेत प्रथमच मिळाला असून ही आमच्यासाठी अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. संपूर्ण कार्यक्रमात शिक्षक वर्ग समाधानी व आनंदित दिसून आला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा उपक्रम गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाजाला सकारात्मक संदेश देणारा ठरलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.